नमस्कार बालमित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक यातील पाठ एक म्हणजेच आपली पृथ्वी आपली सूर्यमाला या पाठामागील स्वाध्याय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आता सुरुवात करूया. प्रश्न एक, काय करावे बरे? लघुग्रहांच्या पट्ट्यातील एक खगोलीय वस्तू निखळली आहे. ती आता सूर्याच्या दिशेने झेपावत आहे. आपली पृथ्वी नेमकी तिच्या मार्गात येणार आहे. या खगोलीय वस्तूशी पृथ्वीची टक्कर होण्याची शक्यता आहे. ही टक्कर टाळण्यासाठी तुम्ही कोणता उपाय सुचवाल? उत्तर, एखाद्या रॉकेटच्या मदतीने त्या खगोलीय वस्तूचे तुकडे करता येतील असा प्रयोग करून पाहता येईल किंवा त्याची दिशा बदलता येईल. तुम्ही तुमच्या मनातील एखादा दुसरा पर्याय नक्की लिहू शकता. प्रश्न दोन, जरा डोके चालवा. अ सूर्य अचानक गडद झाला तर आपल्या सूर्यमालेचे काय होईल? उत्तर, सर्वत्र अंधार होईल, दिवस रात्र होणार नाही, ऋतू बदलणार नाही, झाडे मरून जातील, शेती करता येणार नाही. तुम्ही तुमच्या मनाने उत्तर लिहू शकता. प्रश्न दोन, असे समजा की मंगळ ग्रहावरील तुमच्या सवंगड्याला तुमचा पत्ता कळवायचा आहे. तुम्ही नेमके कुठे राहता हे त्याला तिला नीट कळले पाहिजे. तुम्ही तुमचा पत्ता कसा लिहाल? उत्तर, कुमारी साक्षी, पार्वतीनगर, मेन रोड, नाशिक, महाराष्ट्र राज्य, भारत देश, आशिया खंड, पृथ्वी तिसरा ग्रह, सूर्यमाला, आकाशगंगा. तुम्ही तुमच्या मनाने उत्तर लिहू शकता. प्रश्न तीन, सूर्यमालेतील कोणत्या ग्रहांचा क्रम चुक चुकला आहे ते ओळखून सूर्यापासून ग्रहांचा योग्य क्रम लावा. आता ह्या चित्रामध्ये क्रम चुकलेला आहे, आपल्याला त्याचा योग्य क्रम लावायचा आहे. उत्तर, दिलेल्या चित्रात मंगळ व पृथ्वी यांची अदलाबदल झाली आहे. तसेच गुरु व शनी यांचा क्रम चुकला आहे. योग्य क्रम असा असला पाहिजे: बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस व नेपच्यून. प्रश्न चार, मी कोण? अ पृथ्वीवरून तुम्ही मला पाहता. तुम्हाला दिसणाऱ्या माझ्या प्रकाशित भागात नियमितपणे बदल होतो. उत्तर आहे चंद्र. आ मी स्वयंप्रकाशी आहे. माझ्यापासून निघणाऱ्या प्रकाशामुळेच ग्रहांना प्रकाश मिळतो. उत्तर सूर्य.
ई. मी स्वतःभोवती, ग्रहांभोवती आणि ताऱ्यांभोवतीही फिरतो. उत्तर उपग्रह. ई. मी स्वतःभोवतीही फिरतो आणि ताऱ्यांभोवतीही प्रदक्षिणा घालतो. उत्तर आहे ग्रह. उ. माझ्यासारखी सजीव सृष्टी इतर कोणत्याच ग्रहावर नाही. उत्तर आहे पृथ्वी. उ. मी पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे. उत्तर आहे सूर्य. प्रश्न पाच मधला अ, अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट का वापरतात? उत्तर, अनेक टन वजनाच्या अवकाशयानाचे प्रक्षेपण पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने करण्यासाठी अग्निबाणात प्रचंड प्रमाणात इंधन जाळले जातात, म्हणून अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट वापरतात. प्रश्न आ, कृत्रिम उपग्रह कोणकोणती माहिती देतात? उत्तर, शेती, पर्यावरण, हवामान अंदाज, पृथ्वीवरील पाणी व खनिजे यांची जागा अशी माहिती मिळवता येते. या माहितीच्या आधारे नकाशे तयार करता येतात. कृत्रिम उपग्रहांमुळे संदेशवहनही करता येते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.